नमस्कार, मी कैलास Saykar या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, पवित्र पोर्टल संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर पहा, आज पवित्र पोर्टलवरती पसंतीक्रम नोंदवण्यासाठीचा मॅन्युअली जो व्हिडिओ आहे तर तो येणार होता. त्याच्या संदर्भात, त्याचप्रमाणे पसंतीक्रमासंदर्भात आणि याचिका संदर्भात एक महत्त्वाची सूचना या ठिकाणी पहा आलेली आहे. तर पहा, काय सूचना आहे, काय अपडेट आहे, तर ते या व्हिडिओमधून आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. तर पहा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर पहा चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तर पाहूया की काय सूचना नेमकी आहे. तर पहा या ठिकाणी उमेदवारांसाठी महत्त्वाच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. पवित्र पद भरतीसाठी उमेदवारांनी प्राधान्यक्रम देण्यासाठी पहा संगणकीय जी प्रणाली आहे तर ती तयार आहे. तर पहा, म्हणजे उमेदवारांना जे प्राधान्यक्रम द्यायचे आहे त्यासाठीचे सॉफ्टवेअर आहे ते या ठिकाणी पूर्णपणे तयार आहे. परंतु पहा, या ठिकाणी माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे इंग्रजी माध्यमातील विद्यार्थ्यांसाठी 20% राखीव जागा, B.Ed अर्हताधारक उमेदवारांना ब्रिज कोर्स करण्याची अट इत्यादी विषयावर याचिका दाखल आहेत. माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे याचिका क्रमांक 8793/2018मध्ये इंग्रजी माध्यमातील विद्यार्थ्यांसाठी 20% राखीव जागा या विषयावरील याचिकेत अंतरिम आदेश झाले आहेत. परंतु सदर याचिकेत अंतिम आदेशानंतर स्पष्टता येईल, त्यानंतर उमेदवारांनी प्राधान्यक्रम देण्याची संगणकीय प्रणाली खुली करणे उचित ठरणार आहे. तर पहा, या संदर्भात मी सकाळीच व्हिडिओमधून सांगितलेलं आहे की ज्या याचिका आहेत तर त्या याचिका आणि शासन या ठिकाणी पहा याचिकांचा जो स्पष्ट निर्णय काय येईल त्याच्यानंतरच पहा जी काही पसंतीक्रमासाठी जी कार्यवाही आहे ते करणार आहे. कारण पहा विद्यार्थी मित्रांनो, तर पहा कोर्टाने कोणताही आदेश दिल्याशिवाय किंवा त्याच्या विरोधामध्ये कोणतीही जी प्रक्रिया आहे तर ती न्यायप्रविष्ट असताना कोणतीही प्रक्रिया या ठिकाणी शासन पूर्ण करू शकत नाही आणि ती करता येत नाही. कारण या ठिकाणी पहा बऱ्याच ज्या अडचणी आहेत त्या वाढू शकतात. पहा त्याच्यामुळेच पहा या ठिकाणी जो भरतीसाठी पसंतीक्रमासाठी जो उशीर आहे तो या ठिकाणी होणार आहे आणि या ठिकाणी पहा शासनाने या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. त्याच्यानंतर पहा जी माननीय उच्च न्यायालयाची जी सदर याचिका आहे तर ती पहा या ठिकाणी एप्रिल 2019मध्ये सुनावणीस आहे, म्हणजे 15 एप्रिलमध्ये किंवा एप्रिल महिन्यामध्ये या ठिकाणी सुनावणीस आहे. आणि ज्या याचिका आजपर्यंत संपूर्ण याचिका पडलेल्या आहेत त्या सर्व एकत्र केल्या जातील आणि त्या ठिकाणी एकत्रित सुनावणी होऊन या ठिकाणी सर्व याचिका निकाली काढल्या जातील आणि त्याच्यानंतर पाहिजे पसंतीक्रमासाठी जी तारीख आहे ती या ठिकाणी डिक्लेअर केली जाईल. त्याच्यानंतर पहा उमेदवारांना एक मार्गदर्शक frequently asked question video guidelines पुढील आठवड्यामध्ये उपलब्ध करण्यात येणार आहे. म्हणजे या ठिकाणी पहा जो व्हिडिओ आहे तो तयार आहे, परंतु पहा याच्यामुळेच पहा जो व्हिडिओ आहे तो अपलोड करण्यात आलेला नाही. आज हा व्हिडिओ येणार होता परंतु या ठिकाणी आज व्हिडिओ आलेला नाही, तर तो पुढील आठवड्यामध्ये येणार आहे. त्याच्या सर्वात महत्त्वाची एक माहिती, खाजगी संस्थांना मुलाखतीशिवाय उमेदवार निवड करण्याचा जो विकल्प आहे तो देण्यात आलेला होता. त्यानुसार खाजगी संस्थांची मुलाखतीशिवाय निवडीसाठी 1241 पदे उपलब्ध झाली आहेत. म्हणजे पहा या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेच्याच 1037 जागा आणि त्याच्यानंतर ज्या 200 जागा आहेत त्या इतर संस्थांच्या असणार आहेत. म्हणजे या ठिकाणी 7-8 ज्या संस्था आहेत त्या ठिकाणी वाढलेल्या आहेत बिगर इंटरव्ह्यूच्या. त्याच्यानंतर पहा, ज्या उमेदवारांनी पवित्र मदत कक्षातून स्वतःचे अर्ज अनव्हेरीफाय केलेले आहेत परंतु अर्ज स्वप्रमाणित केलेली नाही त्यांनी तात्काळ व स्वप्रमाणित करून घ्यावेत. जे उमेदवार स्वप्रमाणित करणार नाहीत त्यांना प्राधान्यक्रम भरता येणार नाही. तर पहा, या स्वप्रमाणित बाबतीमध्ये पहा आपण 2-3 व्हिडिओमधून विद्यार्थ्यांना ठिकाणी माहिती दिलेली आहे की आपले जे अर्ज आहे ते स्वप्रमाणित आहेत का किंवा नाही, तर ते कसं चेक करायचं त्याची जी लिंक आहे ते त्या ठिकाणी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर पहा, या ठिकाणी स्पष्ट केलं आहे शासनाने की जर तुमचे जे अर्ज आहेत ते स्वप्रमाणित म्हणजे सेल्फ व्हेरीफाईड नसतील तर त्या ठिकाणी तुम्हाला प्राधान्यक्रम देता येणार नाही. म्हणजे पहा, ही जी बाब आहे ती या ठिकाणी पहा महत्त्वाची आहे. तुम्हाला जे अर्ज आहे ते स्वप्रमाणित करावेच लागणार आहेत, त्याच्यानंतरच तुम्हाला जे पसंतीक्रम आहे ते नोंदवता येणार आहेत. तर पहा, अशा प्रकारे आपण या व्हिडिओमधून व्हिडिओ कधी येणार आहे त्याचप्रमाणे पहा तर पसंतीक्रमासाठी का उशीर होत आहे या अनुषंगाने जी संपूर्ण माहिती आहे काय अपडेट आहे ते या व्हिडिओमधून पाहिलेलं आहे. तर पहा मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी विचारणा केली होती की जी भरती आहे ते होणार आहे का. तर पहा मित्रांनो, एकच सांगू इच्छितो की या ठिकाणी जी भरती आहे ती 100%च होणार आहे, परंतु पहा या ठिकाणी जे याचिका आहे ते याचिकांमुळे या ठिकाणी जो उशीर आहे तो निश्चितच होणार आहे, कारण न्यायप्रविष्ट बाबी असताना कोणतीही प्रक्रिया या ठिकाणी शासन करत नाही. ज्या जागा आहेत त्या भरण्याचा अधिकार शासनाला निश्चितच आहे, परंतु कोणावरही अन्याय करून या ठिकाणी शासन कुठलीही जी भरती आहे ती करू शकत नाही. ही जी महत्त्वाची बाब आहे ती या ठिकाणी लक्षात घेणं योग्य ठरणार आहे, कारण जर असं झालं तर या ठिकाणी पहा हायकोर्ट सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा जे याचिका आहे त्या दाखल होऊ शकतात आणि त्याच्यामुळे जी या ठिकाणी जी बाब आहे ती किचकट होऊ शकते. त्याच्यामुळे पहा या ठिकाणी या संपूर्ण बाबींचा योग्य विचार करून त्याचा अभ्यास करून आणि सर्व याचिका निकाली लागल्यानंतरच या ठिकाणी पसंतीक्रम दिले जातील आणि पसंतीक्रमानंतर या ठिकाणी यशस्वीपणे जी शिक्षक भरती आहे ती होणार आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी या बाबतीमध्ये सर्वांनी पॉझिटिव्ह राहायचं आहे, निगेटिव्ह या ठिकाणी कोणीही राहायचं नाही. तर पहा अशा प्रकारे आपण एक महत्त्वपूर्ण जी माहिती आहे, अपडेट आहे तर त्या व्हिडिओमधून पाहिलेली आहे. तर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा, विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.